सर्व भुसावळ नगर परिषद हद्दीतील नागरिकांना तसेच पद पदाधिकारी यांना तसेच लोकसेवक नगरसेवक यांना या सूचनेद्वारे सक्त कळवण्यात येत आहे की आज दिनांक चार तारखेपासून चार वाजेपासून आचारसंहिता भुसावळ नगर परिषदेची लागू झालेली आहे. तरी आपण आपले जे काही झेंडे पोस्टर बॅनर हे लावलेले आहे हे त्वरित आपण काढून घ्यावे. अन्यथा आपल्यावरती नगर परिषद मार्फत तसेच महाराष्ट्र अधिनियम यांच्यानुसार निवडणूक आयोगनुसार आपल्यावरती दंडात्मक कारवाई करण्यात येईल असा कठोर प्रसंग आपल्यावरती येऊ न देता आपण त्वरित स्वतःहून काढून घ्यावे. तसेच आमचे नगर परिषदेचे कर्मचारी आजपासून झेंडे बॅनर काढण्याची कारवाई हे करण्यात आलेली आहे.